मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून रेग्युलर रेग्युलर पैसे खात्यामध्ये जमा होत आहे. परंतु या एक दोन महिन्यापासून आपण बघत आहोत एक दोन महिन्यापासून आपण बघत आहोत की पैसे वेळेवर जमा होत नाही आहे. त्याचं कारण काय आहे? कारण मागच्या वेळी सांगण्यात आलं होतं की काही तांत्रिक अडचणीमुळे हे पैसे वेळेवर जमा होत नाही आहे असं सांगण्यात आलं होतं. परंतु बघा, आता दोन दोन महिन्याचे पैसे तुम्हाला एकत्र दिले जात आहे. आता मे आणि जून महिन्याचे तुमच्या खात्यात तीन हजार रुपये येणार आहेत, मीडिया रिपोर्टनुसार सांगितलं जात आहे. आणि हे जे पैसे आहेत पुढील काही तासात किंवा अचानकपणे कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत बहिणींनो. त्यामुळे थोडी प्रतीक्षा करा आणि तुम्ही पुन्हा पुन्हा तुमचं जे काही मोबाईल आहे त्याचे एस एम एस चेक करत राहा. एस एम एस चेक करत राहा, कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे मे आणि जूनचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आलं लक्षात? तर चेक करत राहा. सर्वात मोठी बातमी होती Ladki Bahin योजनेसंदर्भात.